तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पण मी घरातच व्हिडिओ काढण्याला लावला आज, कारण की इतकं वारं सुटेल ना ते एकसारखं, कारण की बाहेर जर काढायला गेलो ना तर वारं दावायला त्याच्यामध्ये काय व्हायले, इतकं वारं सुटेल आणि त्याच्यामध्ये तर वाऱ्याचे ना तर अजिबात आवाज येणार नाही, इतकं वारं सुटेल. तर इतकं म्हणजे असं इतकं पाण्याचं वातावरण झालं तर कोणी म्हण कोणी पावसाळा लागला काय असं वातावरण होऊन गेलं. कारण की आता सात आठ दिवसाचं ना त्या पाण्याचंच वातावरण होऊन राहिलं. पण मग आता पाणी यायचंच माग होता, पण मग कसं काय काय माहिती गेला, वारं सुटलं ना त्याच्यामुळं पांगला वाटतं. पण मग आता काय झालं, आता ऊन पडू राहिलं थोडं, आणि वारं तर काही थांबेलच नाही, वारं तर जे असं ते येऊ राहिलं, वारं लय सुटेल. कारण की आता आपल्याला तर माहिती वारं हे पहिल्या पहिल्या याला वारं सुटतं म्हणून, पण अजून पावसाळा बी लागला नाही, पण मग वारं इतकं सुटलं कोणी म्हणून पावसाळा लागला, असं वातावरणच तसं होऊन चाललं ते पावसाळ्यासारखं. तर म्हणलं चला तुम्हाला पोराचं अक्षर देऊ, तर अक्षर पाहून किती छान आहे द्यायचं, तर अक्षर दावासाठी काढून लावला तुम्ही व्हिडिओ. तर एकदम भारी अक्षर आहे, एकाचच नाही दोघाचं बी सारखं अक्षर आहे, एकदम भारी आहे. आणि इंग्लिशचं बी तसंच आहे द्यायचं आणि मराठीचं बी तसंच आहे. तर मी तुम्हाला आता मराठीचं दावते, मराठीचं पा किती भारी आहे. तर हे पा हे त्याचं अक्षर आहे म्हणजे भैयाचं अक्षर आहे आमच्यात, हे पा किती भारी अक्षर आहे त्याचं. तर पुरा असं तो काय करतो, जे ईशा असला ना तो तिथे आपलं हे राहतं ना कोमो, तर तिथे तो थांबून घेतो आणि तिथे वेगळ्या अक्षरात लिहितो. तर असं कसं करत्या का समजा काही काही काय करत्या असं डायरेक्ट असं पुरं लिहून देत्या, तर मग त्याच्यामध्ये काय होतं तर आपल्याला त्याच्यामध्ये कळत नाही इथे कोमो आहे का इथे समजा इथे ईशे संपला असं कळत नाही त्याच्यामध्ये कुठं कुठे राहतं म्हणून सनी. तर हे पहा किती भारी अक्षर आहे, हे मुलाचं अक्षर आहे. आणि ते दुसरं वही धावते मी तर ती मुलीची आहे, तर ही त्याची होती, तर मला वाटलं तुम्हाला दावा, तर पहा किती छान अक्षर आहे त्याचं. तर असं नाही का याचंच म्हणून सनी प्रत्येक वहीमध्ये त्याचं तसंच अक्षर आहे, कारण की तेच त्याचं अक्षर राहतं, कोणाचं कसं राहतं कोणाचं कसं राहतं, पण मग याचं असं अक्षर आहे आमच्या भैयाचं, तर पहा किती छान अक्षर आहे त्याचं. तर आता तुम्हाला मुलीचं दावते मी. तर ह्या पहा या मुलीचं अक्षर आहे, तर हे पहा हे किती भारी अक्षर आहे, म्हणजे दोघाचा विषय मग अक्षर आहे तसं काही नाही, सारखं सारखं असं ते असं हे बी नाही राहत त्याच्यामध्ये. पहा किती छान अक्षर आहे, तर मला वाटलं तुम्हाला दावा. ते इंग्लिशचं बी तसंच आहे बरं का, त्याचं इंग्लिशचं बी तसंच आहे आणि मराठीचं बी तसंच आहे, असं एकदम सारखं लिहू ते असं एकदम हे नाही करत त्याच्यामध्ये. तर या पहा दोन्हीकडून बी तसंच आहे, तिचं अक्षर इकडून बी तसंच आहे आणि इकडून बी तसंच आहे, दोन्हीकडून बी. ते या पहा सारखी वही ती या पहा.
तर असं अक्षर आहे त्याचं, तर अक्षर एकदम छान होतं, तर मला वाटलं तुम्हाला दावा म्हणून सनी. तर इंग्लिशचं बी एकदम भारी आहे, प्रत्येक ईशाचं तसंच अक्षर आहे त्याचं, असं काही नाही का मराठीचं असं असंही म्हणून सनी, तर दोन्ही बी त्याचं सारखेच अक्षर आहे तर म्हणून म्हणलं तुम्हाला दावा, कारण की कसं राहतं काही की असे एकदम अक्षर एकदम हे राहतं, तर त्याचं एकदम छान अक्षर होतं, तर मला वाटलं तुम्हाला दावा. आणि आता तुम्हाला आपल्याला तर माहिती आहे सुट्ट्या लागेल तर पोरं नुसतं काही मोबाईल घेऊन बसत्या, काही खेळत बसत्या. तर तसं नाही आमच्या पोराचं, तर ते अभ्यास सुट्ट्या जरी लागेल असल्या ना ते अभ्यास करत्यास, दररोज अभ्यास करते, ते एक दिवस बी सुना जात नाही त्याचा अभ्यास केल्याशिवाय. काय होतं, आपण जर अभ्यास करायला नाही लावलं तर पोरं जे शिकेले ना ते बी त्याच्या ध्यानातून चाललं जातं. तर आता तर वेगळंच निघलं म्हणे, ते पाहिलं होतं मी मोबाईलमध्ये, तर ते पोराचे डोळे आपल्याला ते हे राहतं पोराचं बिंदू, तर त्याच्यामध्येच असं खराब होऊ राहिलं, असं रक्त जमा झाल्यावानी होऊ राहिलं पोराचं. तर लहान पोरापाशी तर अजिबात मोबाईल देऊ नका, कारण की थोडंफार रडबी ना तरी चालतं, पण पोरापाशी अजिबात मोबाईल देऊ नका. तर आम्ही तर काही देतच नाही, पण मग मी तुमचं सांगणं लावलं, कारण की लहान पोराचं कसं राहतं एकदम असं बेकार डोळे होऊ राहिले, म्हणजे तेच आयुष्याचं राहतं ना, आपण जरी आज देऊ राहिलो त्याच्या हातामध्ये, पण मग नंतर कसं राहतं त्यालाच तकलीफ होती आणि त्याचं फोन आपल्याला तकलीफ होत असती. तर लहान पोरापाशी फोन द्यायचाच नाही, कारण की आता ते मोबाईलनं काय होऊ राहिलं, काही काही आजार तयार होऊ राहिले लहान पोरायला. तर त्याच्यानं सांगणं लावलं मी, कारण की आम्ही अजिबात मोबाईल देत नाही. ज्यावेळेस त्याचा अभ्यास राहतो ना त्यावेळेसच आम्ही फोन देतो पोराच्या हातामध्ये, आणि त्या वेळेस द्यायला तर काही वाटत नाही, थोडाफार अभ्यासाला पोराला फोन देणंच लागतो, मोठाले पोरं असलं की. पण छोटे छोटे पोरं राहते ना एक दोन वर्षाचे, तर त्याच्या हातामध्ये आपण पाहणार तर कायम फोन राहते. आणि ते पोरं काही काही असं राहतं तर ते खेळत बी नाही, नुसतं मोबाईलमध्येच पाहत राहते, त्याच्या त्याचे डोके बी असे जड झाल्यावानी होत्या. तर लहान पोरापाशी अजिबात मोबाईल देऊ नका. तर आमच्या पोराचं मला वाटलं तुम्हाला अक्षर दावा, तर पहा किती सुंदर अक्षर होतं, तर म्हणून दावलं होतं मी. तर पोराला अजिबात मोबाईल देऊ नका तुम्ही, तर तेच सांगणं होतं मला तुम्हाला.